नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, ऋण. पोस्टमनने आणलेले पोस्टकार्ड घेऊन दत्तू ऑफिसकडे आला. 4-5 चेहरे त्याच्याकडे नेहमीच्या आशेने पाहत होते, कारण या आशादीप नावाच्या वृद्धाश्रमात 50 एक वृद्ध राहत असले तरी पत्र यायची ती फक्त मोजक्या 4-5 जणांनाच. त्यामुळे अधूनमधून पोस्टमन येऊन पोस्टकार्ड गेटवरच दत्तूकडे देऊन जायचा. तेव्हा हे ठराविक लोकच त्यांच्या नावाचे पत्र आलंय का हे ऐकायला उत्सुक असायचे. बाकीचे सिनियर सिटीजन्स आपले त्याच्याशी काही देणे नाही या आविर्भावात बाजूच्या वाचनकट्ट्यावर पेपर किंवा पुस्तक घेऊन वाचत बसलेले असत किंवा मग कोपऱ्यावरच्या हॉलमध्ये जाऊन कॅरम पत्ते खेळत बसत असत. त्यामुळे दत्तूने जेव्हा हाक दिली, देशमुख काका, तुमच्या नावाचं पाकिट आलंय, घेऊन जा, तेव्हा पुस्तक वाचनात गढून गेलेले आप्पा देशमुख आधी चपापलेच. आपल्याला कोणाचे पत्र आले असेल असा आधी विचार करून त्याने शेजारी बसलेल्या नाना परांजपेकर यांच्याकडे पाहिले. नानाने तोंडात बार भरला होता. मानेनेच जाऊन या, बघा काय आलंय, असे नानाने आप्पांना सुचवले. तसे आप्पा देशमुख लगबग ऑफिसमध्ये आले. रजिस्टरला नोंद करून ते जाडजूड पाकिट आपल्या हातात घेऊन ते उठले. पाकिट दिल्लीवरून स्पीड पोस्टने पाठवलेले होते. त्यावर पाठवणाऱ्याचे नाव नव्हते, फक्त एवढेच लिहिले होते, If undelivered please return to Assistant Secretary Planning, Ministry of Finance, Sansad Marg, New Delhi. Appa देशमुखला दिल्लीवरून कसलेसे जाडजूड टपाल आले हे एव्हाना दत्तूकरवी सर्वांना समजले होते. सारे जण आप्पांभोवती जमा झाले. मग एक एक प्रतिक्रिया येऊ लागल्या. काय रे आप्पा, या वयात लव्ह लेटर आले की काय तुला? एवढे दिवस सांगितले नाहीस आम्हाला ते. आबा क्षीरसागरने आप्पांची खेचली आणि एकच हास्यकल्लोळ झाला. अरे आबा, लव्ह लेटर नसेल, उत्कृष्ट शिक्षकाचा पुरस्कार घ्यायला दिल्लीला बोलावला असेल राष्ट्रपतीने आप्पाला. तो मास्तर म्हणून रिटायर होऊन 5 वर्ष झाली आहेत हे लक्षात नसेल आले त्यांच्या. बापू देशपांडे बोलले. तसे सगळे पुन्हा एकदा हसले. छे रे बापू, अरे पत्र बघ कोणाकडून आलंय, Department of Planning, Ministry of Finance. आईला म्हणजे आप्पाला प्लॅनिंग कमिशनमध्ये घेतायत की काय? अभिनंदन आप्पा, पांडुकाका पवार बोलले. तेवढ्यात आपला तंबाखूचा तोबरा थुंकून परत जागेवर आलेल्या नाना परांजपेकर यांनी सगळ्यांना शांत केले. अरे बाबांनो, असा अंदाज लावत बसण्यापेक्षा आप्पाला ते पाकिट उघडू तरी द्या, काय ते कळेलच. ए आप्पा, उघड रे ते पाकिट. आप्पाने नानांच्या आदेशाप्रमाणे पाकिटाची एक कड कात्रीने सावकाश कापली. आता तसेही त्यांच्या आयुष्यात काही सिक्रेट्स नव्हते.
3 वर्षांपूर्वी पत्नी गेली आणि सुनेबरोबर पटेनसे झाले तसे ते मुलाला सांगून स्वतःच या वृद्धाश्रमात येऊन राहिले होते. मुलगा महिन्यातून एकदा येऊन त्यांना भेटून जायचा. शाळेची पेन्शन यायची, त्यात त्यांचे भागायचे. आता हा वृद्धाश्रम आणि इथले मित्र हेच त्यांचे कुटुंब झाले होते. आता त्यांचे खाजगी वैयक्तिक असे काही नव्हतेच. म्हणून हे पाकिट सर्वांसमक्ष उघडायला त्यांना कुठली भीड वाटली नाही. पाकिटात 3-4 गोष्टी होत्या. आधी एक ग्रीटिंग कार्ड निघाले. त्यावर गुरु आणि शिष्याचे एक सुंदर भित्तिचित्र होते व त्यावर सुवाच्य अक्षरात एक मेसेज लिहिला होता. माझ्या शालेय जीवनातच मला जीवनाची खरी दिशा दाखवणारे माझे देशमुख गुरुजी यांना शिक्षक दिनानिमित्त सप्रेम नमन. खाली फक्त नाव होते, आरती. नानाने ते ग्रीटिंग पाहिले व म्हणाले, अरे आप्पाच्या कोणा विद्यार्थिनीचे शुभेच्छापत्र आहे हे. आरती नावाच्या. आप्पा विचारात पडले. 35 वर्षांच्या शिक्षकी कारकिर्दीत आरती नावाच्या अनेक मुली त्यांच्या विद्यार्थिनी होत्या. 3-4 विद्यार्थिनी त्यांना आठवतही होत्या, पण ही त्यातली नक्की कोण हे त्यांना लक्षात येत नव्हते. ते बघ, आत एक चिठ्ठी देखील आहे, ती वाच. आतून एक छान गुळगुळीत पण उच्च प्रतीच्या स्टेशनरीचा कागद बाहेर आला व त्यावर सुवाच्य अक्षरात एक पत्र लिहिले होते. आश्रमात पत्र वाचन हा बापू देशपांड्यांचा प्रांत. आप्पाने त्यांच्याकडे हे पत्र वाचायला दिले. बापू देशपांड्याने आपल्या खणखणीत आवाजात पत्र वाचायला सुरू केले. प्रिय सर, मी तुमची विद्यार्थिनी आरती देसाई. मला ठाऊक नाही की तुम्हाला मी पटकन चेहऱ्यानिशी आठवेन की नाही, कारण देसाई बाल अनाथ आश्रमात वाढलेल्या माझ्यासारख्या बहुतेक मुलामुलींची आडनावेही देसाईच असायची व अशी बरीच मुले मुली आपल्या शाळेत होती. तुमच्या हातून कुठल्या ना कुठल्या इयत्तेत इंग्रजी शिकला नाही असा एकही विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या शाळेतून बाहेर पडला नसेल. त्यातली एक भाग्यवान विद्यार्थिनी मीही होते. सर, आम्ही अनाथालयात राहणारी मुले. इतर मुलांसारखे मधल्या सुट्टीत डबे नसायचे आम्हाला. मला अजूनही आठवतं, वर्गातल्या प्रत्येक देसाई आडनावाच्या मुलामुलीला तुम्ही रोज मधल्या सुट्टीत 5 रुपये द्यायचात. खरे तर आम्हीच मिळून तुमच्याकडे यायचो व ते तुमच्याकडून हक्काने घ्यायचो. आपल्याच गुरुकडून पैसे मागायची भीड नाही वाटायची तेव्हा आम्हाला. त्यात तुम्ही आम्हाला जवळचे वाटायचात. तुम्ही दिलेल्या त्या पैशातून आम्ही देसाई मुले मुली मिळून कधी चिरमुरे, कधी बिस्किटे, कधी भडंग पाकीट असे काही एकत्र घेऊन खायचो. बिकट परिस्थितीला एकत्र लढण्याची ताकद व हिंमत दोन्ही तुम्ही आम्हा मुलांना त्या नकळत्या वयात दिलीत.
तुमच्यामुळेच आज ही मुले कुठे ना कुठे सुव्यवस्थित पोझिशनवर कार्यरत आहेत. मला तुम्ही मी आठवीत असताना शिकवलेली ती कविता अजून जशी तुम्ही शिकवली होती तशीच अजूनही आठवते. The woods are lovely, dark and deep, but I have promise to keep and miles to go before I sleep. या कवितेतून तुम्ही दिलेली प्रेरणा मला आजन्म पुरणारी होती आहे. मी आता गेल्या वर्षी IASची परीक्षा उत्तीर्ण होऊन दिल्लीमध्ये अर्थ खात्यात प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये असिस्टंट सेक्रेटरी या पदावर गेल्या 6 महिन्यांपासून रुजू झाले आहे. इथे आल्यापासून मी तुमचा शोध सुरू केला व मला काही जुन्या मित्रांकरवी ही माहिती मिळाली की तुम्ही इथे आहात. सर, मी आता स्वतःच्या पायावर उभे आहे. माझ्या बाबांच्या जागी असलेल्या माझ्या सरांना आज वृद्धाश्रमात राहावे लागत आहे. ही कल्पनाच मी सहन करू शकत नाही. या लिफाफ्यात एक विमानाचे तिकीट पाठवत आहे. तुम्ही दिल्लीला माझ्याकडे, आपल्या मुलीकडे या. हवे तितके दिवस, महिने माझ्याबरोबर राहा. कायमचे राहिलात तर सर्वात भाग्यवान मुलगी मी असेन. असे समजू नका की मी तुमचे ऋण फेडत आहे, कारण मला कायम तुमच्या ऋणातच राहायचे आहे. खाली माझा ऑफिस व मोबाईल दोन्ही नंबर आहेत. मला फोन करा सर. वाट बघते आहे. याल ना सर? बाबा. तुमचीच आरती देसाई. पत्र वाचताना नानांचा आवाज कधी नव्हे तो कापरा झाला. त्यांनी आप्पांकडे पाहिले. आप्पा ते पाकिट छातीशी धरून रडत होते. एका विद्यार्थिनीने आपल्या गुरुसाठी लिहिलेले हे पत्र ऐकून तुमचेही हृदय भरून आले असेल ना? आशा आहे की नक्कीच तुम्हाला ही कथा आवडली असणार. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.